मी आज काय बनवलं?
ओल्या नारळाचे मोदक. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज ओल्या नारळाचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी मोदक बनवण्यासाठी एक ओला नारळ घेतलेला आहे. तो सोलून त्याची शेंडी सगळी काढून घेतलेली आहे. आता तो आपण कसा पांढरा नारळ त्यातला आतला खोबरं कसं काढून घ्यायचं ते पाहणार आहोत. चला तर मग आता सुरुवात करूया. आता ह्या नारळामधलं पाणी काढून घ्या आणि गॅसवरती दोन ते तीन मिनटं असा गरम करून घ्या. असं केल्याने ना आपल्या नारळावरचं कवच आहे ना ते पटकन निघल्या जातं. हे पहा, आता मी ना गरम करून घेतलेला नारळ दोन मिनटं गार होऊन दिला होता आणि आता तो खलबत्त्याचा जो वरचं हे असतं ना त्याने मी फोडून घेतला आणि हे बघा आपलं नारळाचं कवच एकदम पटकन निघालं. आता हे तुकडे आहेत ना मी आता खिसून घेणार आहे. चला तर आता मग हे जे मी तुकडे केलेले आहेत ना हे तुकडे ना नारळाचे आता मी खिसून घेणार आहे या खिसणीने. हे पहा, सगळं मी ना हे नारळाचे तुकडे आहेत ना अशा प्रकारे ह्या खिसणीने खिसून घेतलेले आहेत. हे पहा, आपला खिस एक डबा भरून झालेला आहे. मोदकाचं सारण बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या ना ओला नारळ खिसून घेतलेला आहे. त्यासाठी दोन वाट्यासाठी मी एक वाटी गूळ घेतलेला आहे खिसून, चार चमचे तूप घेतलेला आहे आणि दोन चमचे खसखस घेतलेली आहे. आता आपण सारण बनवायला घेऊ. गॅस पेटवून त्यावरती मी कढई ठेवून घेते. आता कढईमध्ये मी तीन चमचे तूप टाकून घेणार आहे. तूप चांगलं तापलं की त्यामध्ये खसखस भाजून घेणार आहे. खसखस भाजल्यामुळे ना आपल्या मोदकाला चव खूप छान येते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खसखस कमी जास्त टाकू शकता. खसखस थोडीशी लालसर व्हायला लागली की लगेच त्यामध्ये आपल्याला नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे आणि या तुपामध्ये हा नारळाचा किस छान प्रकारे परतून घ्यायचा. तुम्हाला जर तूप कमी वाटलं तर मी अजून एक चमचा तूप यामध्ये टाकणार आहे आणि आता ह्या तुपामध्ये हे नारळाचा किस भाजून घेणार आहे.
तुम्ही या सारणाचे उकडीचे मोदक किंवा तळून मोदक बनवू शकता, मुलांना खूप आवडतात. आता हे मी किस आहे ना असाच थोडासा लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. हे पहा, आपला खीस छान भाजून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये गूळ घालून घेऊ. तुपामध्ये भाजल्यामुळे किस आहे ना आपल्या सारणाचा खूप छान वास येतोय. आता हा गूळ वितळेपर्यंत आपल्याला हे सारण एकत्र मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पण नक्की ह्या प्रकारे सारण करून पहा. तुम्ही या सारणाची करंजी बनवू शकता किंवा मोदक मोदक बनवू शकता. हे सारण आहे ना चांगलं परतून घ्यायचं. हा गूळ आहे ना आपला सगळा ह्या सारणामध्ये वितळून घ्यायचा. ओल्या नारळाचे मोदक खायला खूप छान लागतात. तुम्ही पण नक्की बनवून पहा आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ह्यामध्ये ना मी एक चमचा विलायची पूड घेतलेली आहे. विलायची टाकल्यामुळे ना आपल्या सारणाला खूप छान सुगंध आणि चव पण येते. हे पहा, आपलं सारण आहे ना आता आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. मोदक बनवण्यासाठी ना इथे मी ह्या वाटीने दोन वाट्या मैदा घेणार आहे. एक वाटी मी परातीमध्ये घालून घेतलेला आहे. आता ही दुसरी वाटी घेतलेली आहे. आता आपण मी कशा प्रकारे मळते तुम्ही नक्की पहा. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेणार आहे. आता गॅसवरती ना कढई ठेवून त्यामध्ये दोन ते चार चमचे तेल आहे ना गरम करायला ठेवणार आहे. कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला त्या मैद्यावरती टाकून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन टाकल्याने ना आपला कोणताही पदार्थ खुसखुशीत बनला जातो. आता हे चांगलं तेल तापून घेते. आता आपलं तेल चांगलं कडक तापलेलं आहे. एक चमचा तेल आहे ना मी या मैद्यावरती घालून घेणार आहे. असं तेल घेतल्याने ना आपले जे मोदक आहेत ना ते एकदम असे खुसखुशीत आणि छान बनतात. आता हे मैद्यावरती तेल टाकल्यामुळे ना मैदा खूप गरम असतो, त्यामुळे तुम्ही अगोदर चमच्याने असे मिक्स करून घ्या. आणि थोडंसं मिक्स झालं की पूर्ण मैद्याला असं हे तेल चोळून घ्या. मैद्याला तेल चोळल्याने ना आपला मैदा हलका होतो आणि मोदक खूप छान बनायला मदत होते. आता हे पीठ आहे ना मी आपण चपात्याला जशी कणिक मळतो ना तसंच पाणी टाकून थोडं थोडं मी मळून घेणार आहे. चला आता पीठ मळून घेते. आता आहे ना मी हे असा चपातीसारखा गोळा मळून घेतलेला आहे. आता हा याला आहे ना मी एक चमचा थोडंसं तेल टाकून मऊ करून घेणार आहे. हे पहा आपला गोळा अशा प्रकारे मळून झालेला आहे. आता हा गोळा आहे ना मी एका बाउलमध्ये घेऊन त्यामध्ये दहा मिनिटासाठी भिजायला ठेवून देणार आहे. त्यासाठी मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवून घेते. इथे आपले दहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण मोदक करायला घेऊ. आता ह्याचे मी ना छोटे छोटे या प्रकारचे उंडे तयार करून घेणार आहे. आता आहे ना इथं आपली पारी लाटून झालेली आहे. आता आपल्याला जेवढं सारण भरायचं आहे ना तेवढं सारण आपण ह्यामध्ये भरायला घ्यायचं. आता मी ना एक चमचाच घेतलेला आहे. ते सारण असं दाबून घ्यायचं आणि असं आपण मोदक कसं बनवतो तसे ह्याच्या निऱ्या घालायच्या. हे पहा अशा पद्धतीने. आणि शेवट आहे ना असं गोल फिरून वरती छान प्रकारे टोक काढायचं. हे पहा मी अशा प्रकारे हा मोदक निऱ्या घालून करून घेतलेला आहे. तुम्ही पण अशा प्रकारे मोदक करा. आता मी सगळे मोदक असेच बनवून घेते.
आता मी तुम्हाला समजण्यासाठी अजून एक बनवून दाखवते. तर हे पहा, मी आता पारी लाटायला घेतलेली आहे. आता हे पहा, आपली पारी लाटून झालेली आहे. मी आता हातानेच सारण ठेवून घेतलेलं आहे. मध्यभागी सारण ठेवलं ना मग आपल्या मोदकाच्या निर्या आहेत ना त्या व्यवस्थित घालता येतात. अशा प्रकारे परत आपण निर्या घालून घेणार आहे. हे पहा, आणि हे वरचं टोक आहे ना ते असं बंद करून घ्यायचं आणि असं गोल गोल फिरून हे पहा आपला मोदक अशा प्रकारे तयार झालेला आहे. आता मी सगळे अशाच प्रकारचे मोदक बनवून घेते. अशा प्रकारे मी सगळे मोदक आहे ना तयार करून घेतलेले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आता तेल तापून घेऊ. आपण एक गोळी टाकून बघू. पहा, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्यामध्ये आपण हे मोदक आहेत ना ते टाकून घेऊ. कमी गॅसवरतीच तळून घ्यायचे, म्हणजे मध्ये आपले मोदक आहेत ना छान प्रकारे तळले जातात. एक एक करून तुम्ही असा मोदक सोडून घ्या. असे उलट पालट करून आता आपण ते मोदक तळून घेणार आहोत. नक्की तुम्ही अशा प्रकारे मोदक करून पहा, खूप छान होतात. पहा आपल्या मोदकवर किती छान बबल्स आलेले आहेत. मुलंच काय तर तुम्ही सुद्धा नक्की आवडीने खाता आणि एकदा जर खाल्ले ना तर तुम्ही सारखे सारखे बनवताल. कमी गॅसवरती, मीडियम गॅसवरती तुम्ही असे मोदक उलटे पालटे करून तळून घ्या. तुम्हाला जर जास्त लाल आवडत असतील ना तर तुम्ही एक दोन मिनटं जास्त ठेवा आणि लालसर तळून घ्या. ते पण खायला खूप खमंग लागतात. आता आपले मोदक छान तळलेले आहेत, आता आपण काढून घेऊ. आता राहिलेले पण मोदक आहे ना मी असेच तळून घेणार आहे. मोदकाचे वरचे तोंड आहेत ना ते चांगले दाबून घ्या, नाहीतर तो मोदक जर सुटला ना तेलात तर सगळं सारण आपल्या तेलात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरचे तोंड आहे ना मोदकाचं ते छान प्रकारे दाबून घ्या. हे पहा, आपले मोदक सगळे तळून तयार आहेत. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.